वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. निकिता, हे घे.
काय झालं?
काय नाही, गाडीचा हप्ता आहे ना, पैसे कमी पडतायत.
कधी हे पैशाचे प्रॉब्लेम सुटतील ना काय माहिती. धरे, आलेच मी. हे घ्या.
किती आहेत? अजून पाचशे कमी पडतायत.
बाबा.
राहू दे बेटा, करतो मी मॅनेज, येतो.
श्वास हा ध्यास हा आहे तुझा प्रवास हा, श्वास हा ध्यास हा आहे तुझा प्रवास हा. स्वप्न तुझे उरी कळले ना कोणासही, स्वप्न तुझे उरी.
कळले ना कोणासही. क्षितिजा परी तुझे दुःख है, तुला फूलही है टोचते. श्वास हा ध्यास हा आहे तुझा प्रवास हा. आयुष्य हे मजना कळे, तुझ घालतो मी साकडे.
निगडी बसा. निगडीला कुठे जायचंय? ब्रिज खाली जायचंय. बर बर. काय चाललंय काका आपलं पोटा पाण्यापुरतं? हा, काय सगळे वाट लागली काका. सरळ जायचं आहे की उजवीकडे टाकू? सरळ जाऊ देऊ ना? बरं बरं बरं, उजवीकडे घेऊ, उजवीकडे. काय केलं साहेब?
अरे तुला अक्कल आहे का?
हो साहेब, तुमची पण चुकी आहे.
गाडी बघून चालवता येत नाही का तुला?
हो, पण तुमची पण चुकी आहे ना.
काय चुकी आहे?
मग
तुला माहिती गाडीची किंमत किती आहे?
हो, पण माझं पण नुकसान झालं ना साहेब.
ते नुकसान मला नाही माहिती.
तुम्ही इकडनं घुसलेत ना.
अरे तुमच्या रिक्षावाल्यांची ना बोंबच असती.
हो साहेब, असं नका म्हणू, माझं पण नुकसान झालंय.
कोण भरपाई देणार?
अहो, माझं पण नुकसान झालंय ना साहेब.
तुला माहिती मी कोण आहे?
हो साहेब, कोणासंग काय असणार, पण तुमची चुकी आहे ना.
अरे गाडी चालवायची का इथं? हा चल माझी भरपाई दे.
अहो
हे पैसे आहेत ना, हे माझी भरपाई आहे, कळलं ना?
हो साहेब, माझे ते हप्त्याचे पैसे आहेत, गाडीचे हप्ता भरायचा आहे मला.
अरे
चल. अहो साहेब, ते गाडीचे हप्त्याचे पैसे आहेत हो.
अरे चल तुझ्या गाडीचे हप्ते.
अहो साहेब, असं नका करू, मग गाडीचा ई एम I भरायचा आहे साहेब.
ए राहू दे तुझा एम I. कुणाशी बोलतो तू, कळतं का तुला?
अहो साहेब, माझं पण नुकसान झालंय हो साहेब गाडीचं.
काय नुकसान आहे? चल हो तिकडे.
हो साहेब, साहेब साहेब, ई एम I चे पैसे होते हो साहेब.
आई, ए आई,
बोल ना.
माझे टीचर फी बद्दल रोज विचारतात.
बरं बाळा, बाबा आले की आपण बाबांना सांगूया.
नाही, प्लीज चल ना माझ्यासोबत. माझ्या पिगी बँक मध्ये एवढे पैसे पण नाहीये.
बरं बाळा, बाबांचे पैसे आले ना की मग भरू आपण. हा चला आपण जाऊ.
रुपीनगर रुपीनगर एक सीट, फक्त एक सीट, दहा रुपये सीट. रुपीनगर रुपीनगर रुपीनगर, फक्त एक सीट पाहिजे, एक सीट पाहिजे. चला रुपीनगर, दहा रुपये सीट, दहा रुपये सीट, रुपीनगर रुपीनगर. बसा वा दादा, मागं पुढे वा, मागं पुढे वा. रुपीनगर रुपीनगर फक्त. हा रुपीनगर, चला द्या. बसा. चला जेवायचं का? ठीक.
काका जाणार का? जेवताय का?
नाही नाही, सांगा ना कुठे जायचं होतं?
प्राधिकरणला जायचंय.
प्राधिकरणला ना?
हो.
बरं बरं बरं, दोनच मिनिट हा ताई.
हो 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 हो. अहो लवकर चला ना, जरा अर्जंट आहे, काम आहे.
हो अहो, तरी पण खोदलेले आहेत मॅडम इकडनं रस्ते.
दुसरा रस्ता नाहीये का?
नाही, दुसरा रस्ता नाहीये आणि तिकडनं मोठे असल्यामुळे तिकडनं ट्रॅफिक आहे.
थोडं पटकन चालताल का?
ताई पोहोचवतो तुम्हाला लवकर, नका काळजी करू.
अहो साईडला थांबा, इकडे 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 घ्या ना, साईडला घ्या ना, इकडे थांबा थांबा थांबा. आलेच हा काका, दोनच मिनिटात आले.
लवकर या मॅडम.
हा हा इकडे एकच काम आहे, दोन मिनिटात लगेच येते.
कुठं?
हे इकडे इकडे काम आहे जरा, दोन मिनिटात आले मी.
बरं बरं, चालतं चालतं.
आपल्याला जायचंय पुढे. आले आले.
अहो इकडे अहो
थांबा थांबा थांबा, इथे थांबा. हे आपली गाडी, थांबा.
अहो साहेब नीट सांगा की कुठं जायचंय तुम्हाला.
आहे आपलं इथेच घर आहे माझं.
हा
थांबा थांबा थांबा.
एकशे वीस रुपये झाले साहेब.
एकशे वीस रुपये नाही देणार.
हो हो. अहो साहेब असं नका करू, धंदा पाणी नाही आहे सकाळपासून एकतर.
माझ्याकडे एक रुपये पण नाही, नाही देणार मी पैसा.
असं नका करू साहेब तुम्ही, प्लीज हात जोडून रिक्वेस्ट करतो तुम्हाला
पैसा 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 करताय, पैसा काय आयुष्य आहे का? हा, पैशासाठी माझ्या सगळ्या भावाने मला लुटलं, माझ्या सगळ्या नातेवाईकांनी मला लुटलं. आता त्याला एकटं फिरतो मी पैशासाठी, मला भावा सगळे माझा मला पैशासाठी, आणि तुम्ही पण मला पैसे मागता. मी पैसे देणार नाही मित्र,
साहेब. एक अहो एकशे वीस रुपये झाले, शंभर रुपये तरी द्या.
पैसे नाही देणार एक रुपये नाही. माझ्या पैसे बघा खिशात, अरे कुठून पैसे नाही. मारणार का तुम्ही मला? मारायचं मारा, आम्ही पैसे देणार नाही. धिंगाणा नावाचा कोणी काय बोललं ते बोललं मला आता.
अहो साहेब ऐका, नका देऊ पैसे, पण नीट घरी जावा.
हा वर जातो जात इकडे जाऊ का?
तुमचं घर कुठं आहे?
हा इकडे माझं घर.
हा हा नीट जावा.
हो जातो.
चला निकिता, हे घे.
का हो आज एवढं लवकर? आणि तोंड का पडले तुमचं?
मेनू कुठं आहे ग?
मीनू गेली बाहेर खेळायला. आणि हो, सांगायचंच राहिलं, आज मीनूच्या शाळेमध्ये गेले होते, तिच्या मॅडमनी फीस भरायला लावली आहे. आणि आज काही धंदा झाला असेल तर आपण तेवढी फीस भरून टाकू ना.
आज धंदा नाही झाला काय?
काय मग दिवसभर काय करत होतात? आणि हप्त्याचं काय?
अगं हप्ता पण नाही भरला.
मग आपण तेच पैसे मीनूच्या शाळेमध्ये भरू ना.
अगं ते पैसे मी
पैसे पैसे खर्च झाले असतील. हा, एवढा पैसा खर्च तरी कुठं करता तुम्ही? हा, मी एवढी जुळवाजुळव करायची, घर चालवायचं, आणि तुम्ही तुम्ही उधळपट्टी करायची. हा, दारू आणि जुगाराचं व्यसन तर नाही लागलं तुम्हाला? नाही, हे तर बाईचं लफडा असणार आहे. बाईचं लफडा असल्याशिवाय असं माणूस राहूच शकत नाही. बाईचंच लफडा असणार. बोला की, अहो बोला आता.
काय लावली का कटकट कटकट? हा दिवसभर मी रिक्षा चालवतोय, तिकडे मेहनत करतो. अरे तुला समजते का मी किती त्रास सहन करत असेल तिकडं?
घरात आलो नाही आणि पाणी पण नाही पिलो तर तुझी सुरू झाली कटकट कटकट. हा, याच्यापेक्षा बाहेर नाही का बरं आम्ही? कुठं जायचंय?
यमुना नगर.
यमुना नगरला.
हो, तुम्ही चला, मी सांगते.
यमुना नगरला कुठं?
इकडून राईट घ्या,
ओके, इथनं राईट घेतो,
सरळ घ्या. हा हो हो सरळ.
तिथनं सरळ ना? बर, कुठं थांबायचंय?
हा हा इथेच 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 थांबा. किती झाले?
शंभर रुपये. हो, सुट्टे द्या. सुट्टे नाही आहेत माझ्याकडे.
माझ्याकडे पण नाही ते सुट्टे.
नाही ना, खरंच माझ्याकडे सुट्टे नाही आहेत. बघा ना कोण कोणाकडे असतील तर.
बरं ठीक आहे, मी बघते.
हा हा नाही नाही, आपण काय करू, उद्या भेटू.
जीजू जीजू पैसे द्या ना सुट्टे, ऑटोवाल्याला द्यायचे.
एक मिनिट. हा चाला देतो, दोन मिनिटं, फोन चालू आहे.
अगं किती उशीर.
अगं क्लास लेट झाला.
अहो चला, आपल्याला केक कापायचा आहे.
जाऊ ना ते काय. अरे दिनेश <laughs> कसा आहेस?
नितीन राहतो
अरे आपलं नवीन घर बांधलंय ना. हा बरं चल ना, केक कापायचा, चल.
केकला
हा चल.
अहो आता काय रिक्षावाले बी आपल्या घरी केक कापायला येतील का? चला
मित्र आहे
तिकडे राहिला मित्र, चला.
ते <laughs> दिनेश. अरे ते बड्डे किती झाले?
शंभर रुपये.
शंभर ना? हे आहे मी. हा येतो.
काय सिद्धू, कसं चाललंय?
काय म्हणता? एकदम व्यवस्थित.
बरं झालं भेटलाय.
काय म्हणता?
तू पॅसेंजरकडनं आवाजच्या सव्वा रेट घेतो राव.
अहो, कुठं जास्त घेतो, महागाई वाढली, हप्ते आहेत गाडीचे, आहे तेच घेणार.
अरे पण तुझ्यामुळे सगळ्या रिक्षावाल्यांचं नाव खराब होतं ना.
कसं होणार? आहे तेच घेणार आहे, जास्त थोडी घेणार आहे.
असं नाही करून नाही चालणार रे.
अहो महागाई वाढली, हप्ते सगळे, घरचं बघायला लागतं, सगळं बघायला लागते.
अरे सगळ्या रिक्षावाल्यांचे पोटं भरली पाहिजे.
बोला, जाऊ की.
हा जाऊ मग.
तीनशे रुपये होत्यात. हो जास्त नाही, आहे तेच आहे, एम टी जायला यायला लागतं तिकून. चला बसा का.
चला हॉस्पिटलला. हो अहो चला, सोबत तरी चला.
बरं वाटतं बाळा?
थोडंसं दुखतंय पण.
काळजी करू नको हा, आता बरं वाटेल. ते लहान मुलाचे नातेवाईक तुम्ही आहात का?
हो मॅडम, मीच आहे.
काय नातं आहे तुमचं त्याच्याशी?
रक्ताचं नातं नाही आहे मॅडम, पण माणुसकीचं नातं आहे ना. काही लागणार आहे का?
हो, ही औषधं लागणार आहेत अर्जंटली, घेऊन या तुम्ही.
बर, घेऊन येतो हा मॅडम.
हो, लगेच घेऊन या.
हे मेडिसिन.
पप्पा, तेच काका होते ज्यांनी मला वाचवलं.
तू तुम्ही
साहेब तुम्ही?
अरे, गाडी चालवायची का इथं? हा चल माझी भरपाई दे. हे पैसे आहेत ना, हे माझी भरपाई आहे, कळलं ना?
हो
मी तुमच्या सगळ्यांना असं वागायला नव्हतं पाहिजे, मला माफ करा. आणि हे तुमचे पैसे, हे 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 सगळे पैसे तुम्ही ठेवा, हे तुमचे पैसे.
साहेब, माझे एवढे पैसे नाही झालेत.
अहो राहू द्या,
पण साहेब मी पैशासाठी नाही केलं, माणुसकी खातीर केलंय. आणि मला बाकीचे पैसे नको आहेत, मी घेतलेत माझे, हे तुमचे पैसे नकोत मला.
अहो ऐकून तरी घ्या,
साहेब त्याची काळजी घ्या. काय येतो साहेब,
तुमचे खूप उपकार झाले.
Bye bye.
रुपीनगर रुपीनगर एक सीट, फक्त एक सीट. रुपीनगर दहा रुपये सीट, दहा रुपये सीट. चला जाऊ द्या, पुढे जाऊ द्या, चला चला. रुपीनगर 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 रुपीनगर, चला बसा.
रिक्षावाल्याच्या मागच्या दहा वर्षापूर्वी रिक्षावाल्यांकडे खूप चांगले दिवस होते, पण आजच्या परिस्थितीला सं संध्याकाळचं त्याचं जेवण सुद्धा होऊ शकत नाही, एवढी परिस्थिती बेकार.
स्वतःचं जर घर नसेल ना, अतिशय अवघड आहे. मुलांची शाळा, शिक्षण या रिक्षातून होतच नाही.
वाईट म्हणजे असेच लाबाड लांडगे बसतात गाडीत गुन्हेगार.
नवीन अगदी जवान मुलांनी या बान व्यवसायात पडूच नये.
पोलीस आपल्याला सहकार्य करतात हा रिक्षावाल्यांना.
आता काय एखादा नंबर घेतलाय, पंधराशे रुपये उडवले. वाईट अनुभव का, मी आत्ता जातो, इथं येतो, तिकडून तसंच गोल होऊन जातो.
तुम्ही म्हणताय ना समाज तुम्हाला किंमत देतो का नाही, किमतीचा ह्याचा विषय नाही. आपली बायका पोरं जगली व्यवस्थित याला महत्व आहे.